एक आज या गावामध्ये कालपासून चाललेली आहे आणि मला या गावामध्ये आज इथं बोलवलं. दोन गोष्टी मला या सत्संगामधून ऐकायला मिळाल्या. तुमचं सर्वांचं दर्शन झालं. याचं कारणच एवढंच की माझ्या आई वडिलाची पुण्य आहे म्हणून मला तुमचं सर्वांचं दर्शन झालं. तर असेच हे जो सत्संग आहे की म्हणलेलं आहे, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुये नमः. माणसाच्या जीवनामध्ये शिक्षा देणारे गुरु, विद्या देणारे गुरु, कला शिकवणारे गुरु, आम्हाला बोध करणारे गुरु, या गुरुला सुद्धा नमस्कार. आणि मी कोण आहो, कशासाठी आलो आणि मला काय करायचं आहे या जीवनामध्ये, आपण कशासाठी आलो आणि काय करायचं आहे असे बोध देणारे सद्गुरू. पण हे फार कमी असतात. कुंजीचा मालक हजारात एक, त्याच्या डोळा दिसे ब्रह्मरूपा. असे ते इकडे तिकडे बोट न दाखवता ते आपल्याकडेच बोट दाखवतात, असे फार कमी आहेत. तर हरी दुर्लभ नहीं जगत में, हरिजन दुर्लभ है म्हणले. हरी दुर्लभ नहीं जगत में, हरिजन दुर्लभ है. आमच्या आम्हाला बरेच लोक मिळतात, हरी सर्वांमध्येच आहे, पण हरी दाखवणारे आम्हाला फार कमी आहेत.
हरीची ओळख करून देणारे फार कमी आहेत आणि सर्वांमध्ये हरी आहे हे जाण जाणणारे बी फार कमी आहेत म्हणले. हरी तर सर्वाकडेच आहे. संतांना म्हणले, जळी तळी काष्टी पाषाणी तो भरून उरलेला आहे ईश्वर, मग आमच्यामध्ये नाही का? बाबा म्हणत होते, तुम्ही आमच्या पाया पडता, माझ्या पाया पडता, तुमच्यामध्ये तो ईश्वर नाही का? तुम्ही त्याला ओळखा. तुम्ही तुम्हाला बोलवणारा, चालवणारा जे तुमच्यामध्ये आहे त्याला तुम्ही ओळखा. आणि म्हणून बाबा म्हणत होते की आत्म्याच्या पलीकडे देव नाही आणि श्वासोश्वासाच्या पलीकडे मंत्रच नाही. हे बाबाजीचे वाक्य होतं. आणि ते म्हणत होते, विश्वामध्ये आपण आहो, आपल्यामध्ये विश्व आहे, तोच ईश्वर आहे, तोच ईश्वर मध्येच तो आत्मा आणि तो सर्वांमध्ये आहे. आणि यालाच जाणून घेण्यासाठी तुम्ही पाच मिनिट, दहा मिनिट ध्यानाला बसा. हे त्यांचं पहिलं वाक्य होतं ध्यानाचं. आणि दुसरं वाक्य ते आत्म्यावर बोलत होते. आणि अशा गुरुजीची आम्हाला गरज आहे. गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय, बलहारी गुरु की जिन देव पाय म्हणले. असे गुरुच्या मनामध्ये गुरुविषयी एक शंका आली आणि त्या शिष्याला विचार केला की गुरु मोठा का देव मोठा, गुरु मोठा का देव मोठा, कोणाचे आधी पाय धराव. म्हणून विचार करता करता त्याच्या समोर गुरु बी दिसला आणि देव बी त्याला दिसला. विचार केला की आपण पहिले पाय कोणाचे धरायचे. विचार केला आणि मनामध्ये म्हणला की गुरुमुळेच मला देव कोण, मी कोण, मी कशासाठी आलो आणि देव म्हणजे काय हे मला कुणामुळं माहीत झालं तर सिर्फ गुरुमुळं. म्हणून म्हणला गुरुचेच आधी आपण चरण धरावं. तेव्हा गुरुचे चरण त्यानं धरले तर तेव्हा त्यानं बघितलं तर त्याच्यामध्येच त्याला त्याच्या मनामध्ये जे भावना होती ज्या देवाची, ते देव बी त्याच्यामध्ये दिसला. तर असेच आमच्या जीवनामध्ये जर आपण बघितलं तर बरेच लोक म्हणतात की बाबाजीने काही ध्यानाचं काही असं काही नव्हे का. हे तर आपण बघितलं, मागे बी जर बघितलं तर ज्ञानेश्वर माऊलीनं हो या त्या ठिकाणी तू ध्यान कर आणि सहज आसन टाक आणि या ठिकाणी एक चित होय, तू एक होय म्हणला. हेच बाबाजीनं बी त्याच्या सरळ भाषेमध्ये ध्यान म्हणले आहे. आणि याचा म्हणले की एकांत मौन धरून बसे, सहज पाहता कैसे भासे, सोहम सोहम हा शब्द बाकी काही राहत नाही म्हणले, सिर्फ सोहम एवढंच होते म्हणले ध्यानामध्ये, बाकी काही राहत नाही. आताच इथं बसलेल्या आई बहिणी आहेत, तुम्ही बसता बसताना काही क्रिया होता तुमच्यामध्ये तर त्याला हळूहळू हळू त्याला.
आरती तुझी करुनिया करतो मी दाता है तू. जय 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 फुलराज दयाळा, जय जय जय. ऑगस्ट तीसला जन्म घेऊन शुद्ध बनविले, चौऱ्यासी वंदना करुण पुंजाईच्या नंदना, फुलार फुलाये थोर तुझे उपकार. कार सिद्धीचा तू.